तडवळे तालुका खटाव येथे बुद्ध जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तडवळे येथे भंते यांचे आगमन दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी झाले. त्यांचे स्वागत बौद्ध विकास तरुण मंडळ तडवळेमधील पुरुष, महिला सर्व कार्यकर्ते यांनी पुष्पवृष्टी करून केले. त्यानंतर भिक्षूंनी पूजाविधी केला. त्यानंतर बुद्धविहारात भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना बौद्ध धर्म पद्धतीने करण्यात आली. बौद्ध विकास तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक, आधारस्तंभ असणारे कालकथित प्रकाश भीमराव बनसोडे सर यांना आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर प्राप्ती प्रकाश बनसोडे हिने भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार मांडले. या बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमास पोलीस निरीक्षक सोनवणे साहेब, पोलीस नरळे साहेब, होमगार्ड आवळे व पोलीस पाटील संदीप खाडे पाटील यांनी भेट दिली. सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांच्या फोटोचे अनावरण करून सोबत धनाजी ब्रास बँड वडूज व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. या बुद्ध जयंतीसाठी तात्यासाहेब बनसोडे सर, गौतम मोरे, प्रवीण मोरे, मुकेश मोरे यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी बौद्ध विकास तरुण मंडळातील सदस्यांनी वर्गणी देऊन विशेष सहकार्य केलं. तसेच जोगेश बनसोडे, नाना मोरे, दादा मोरे सर, आकाश मोरे, रुपेश मोरे, सचिन मोरे, सुरेंद्र मोरे, बळवंत बनसोडे, चंद्रकांत मोरे, भीमराव बनसोडे, अनिल बनसोडे, संजय बनसोडे, महेश मोरे, अमित कांबळे, स्वरूप मोरे, अमोल कांबळे, सर्वेश मोरे, प्रकाश बनसोडे हे धम्म बांधव कार्यक्रमासाठी उपस्थित होते. AJ24Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी दत्तात्रय फाळके, खटाव.
मूर्ती प्रतिष्ठापना गाथा घेणार आहे. मूर्ती प्रतिष्ठापना गाथा संपल्यानंतर दोन्ही भंतीच्या हस्ते ते अच्छदान केलेल्या मूर्ती आहे, त्या मूर्तीचं दर्शन तुम्हाला आम्ही घडवणार आहे. ज्यावेळेस भंती दोन्ही मूर्तीचे अच्छदान केलेले ते तुम्हाला दाखवतील, त्यावेळेस तुम्ही सर्वांनी मोठ्या आवाजामध्ये टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि मी घोषणा देईल त्यावेळेस तुम्ही सर्वांनी पाठीमागं त्या घोषणेचा म्हणजे भगवान बुद्धांचा विषय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, आपण सर्वांनी या ठिकाणी घोषणा मोठ्या आवाजामध्ये द्यायच्या. शांत राहा सर्वांनी, सर्वांनी शांत राहायचं, हात जोडा सर्वांनी. मूर्ती प्रतिष्ठापन गाथा. Inda buddha bimbehi sabbadevā manussehi pūjento, imasmiṃ vihāre patiṭṭhāpemi inda puñña bodhiñāṇapaṭilābhāya saṃvattatu.
वंदनीय भंते राहुल यांना मी विनंती करेन, आपण भगवान बुद्धाच्या जे आच्छादन केलेलं वस्त्र आहे ते आपण काढायचं आहे. आता टाळ्या वाजवू नका. भंते बजीय, थांबा जरा, थांबा, थांबा, थांबा जरा, बाबांनो, थांबा जरा. आच्छादन केलेलं वस्त्र काढायचं आहे. टाळ्या, मोठ्या आवाजात टाळ्या. भगवान बुद्धांचा, भगवान बुद्धांचा, भगवान बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बघा, आज या विहारामध्ये आपण मूर्तीची प्रतिष्ठापना केली असताना एवढी लोक बसले, पण आवाज काय जोरात येत नाही, कारण आजचा हा जो दिवस आहे तो खरं पाहिलं तर अगदी अंतःकरणापासून सांगतो, त्या सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलेला दिवस असताना सुद्धा तुम्ही किती आनंदी उत्साही पाहिजे होता, परंतु मला काय तुमचा आवाज बरोबर आलेला नाही. मी परत एकदा भगवान बुद्धांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घोषणा देणार आहे. मला जर आवाज पटला तर ठीक आहे, नाहीतर मी सायंकाळपर्यंत या ठिकाणी तुम्हाला घोषणा द्यावं लागणार आहे. इथे सायंकाळपर्यंत बसणार आहे, हे तुमच्या माहितीसाठी सांगतो. 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धम्माची दीक्षा दिलेली आहे आणि आज 68व्या वर्षामध्ये आपल्या गावामध्ये या ठिकाणी सुंदर असं विहार आणि सुंदर असं मूर्ती दिलेल्या आहेत. त्याचा आपण खरं पाहिलं तर मोठ्या आनंदाने स्वीकार करून आपल्या मनापासून, पेटीच्या देठापासून तुम्ही ओरडायचं आहे. लक्षात आलं? भगवान बुद्धांचा, भगवान बुद्धांचा, भगवान बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
नमस्कार, मी प्राप्ती प्रकाश बनसोडे. मी तुमच्या समोर आले माझ्या हृदयातील भीमोत्सव घेऊन. चला सर्व मिळून साजरी करूया आपलीच भीम जयंती, आपलीच भीम जयंती. दलितांचे तलवार होऊन गेले, दलितांचे तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण ते या जगाचे कोहिनूर होऊन गेले, ते या जगाचे कोहिनूर होऊन गेले. जग खूप रडवीत होते त्यांना, जग खूप रडवीत होते त्यांना, पण ते या जगाला घडून गेले, पण ते या जगाला घडून गेले. अरे त्यांना कळत कसं नाही, वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा त्यांनी भारताचे संविधान लिहिले. अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा त्यांनी भारताचे संविधान लिहिले. अशा या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वप्रथम नमन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. त्यांच्या नावातच क्रांती विशेषण आहे. बाबासाहेब म्हणजे बाणेदार स्वभाव, बारकाईने अभ्यास करणारे साधक, ते बौद्ध धर्माचे हेतू त्यांचा सर्वसामान्याचा बदल घडवून आणणारे. आणि आंबेडकर म्हणजे सर्वसामान्याच्या जीवनी आणला बेधडक सत्याग्रह केला. चवदार तयाच्या डगमगलेला नाही, संकट आल्यावर करता समाज उन्नतीचे साधक, ते बौद्ध धर्माचे. अरे अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा त्यांनी भारताचे संविधान लिहिले. अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा त्यांनी भारताचे संविधान लिहिले. अशा या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वप्रथम नमन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. त्यांच्या नावातच क्रांती विशेषण आहे. बाबासाहेब म्हणजे बाणेदार स्वभाव, बारकाईने अभ्यास करणारे साधक, ते बौद्ध धर्माचे हेतू त्यांचा सर्वसामान्याचा बदल घडवून आणणारे. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आनंद सर्वसामान्याच्या जीवनी आणला बेधडक सत्याग्रह केला. चवदार तयाच्या डगमगलेला नाही, संकट आल्यावर करता समाज उन्नतीचे साधक, ते बौद्ध धर्माचे हेतू त्यांचा सर्वसामान्याचा. अरे त्यांना मध्य प्रदेशात होते ते अंधारलेले, होते ते अंधारलेले, जीवन होते त्यांचे छान, होते ते अंधारलेले, दिसत नव्हते प्रकाशाचे किरण, होते अंधारलेले, दिसत नव्हते प्रकाशाचे किरण, पुसणार त्यांचे अश्रू, दिले दलितांना नवे जीवन, नाव त्यांचे भीमराव आंबेडकर. अशा या महायुक्त प्रवर्तकाचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. बाबासाहेबांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळेच लागला. तो वाचनाचा छंद संविधान निर्मितीचा आसमंत ठरला. संविधान निर्मितीचा आसमंत ठरला. मुळातच त्यांना अभ्यासाची आवड असल्यामुळे बाबासाहेबांनी BA, MA, Master of Science, Doctor of Science, D.Litt अशा अनेक पदव्या संपादित केल्या. त्यांनी मौलिक विचार मांडले, जसे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करून गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकाचा सहवास अधिक आवडतो. बाबासाहेबांचे जीवन सर्वांसाठीच खूप प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संशयातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, शिक्षणातून स्वप्न साकारावी कशी, हे बाबासाहेबांनी आपल्यालाच नव्हे साऱ्या समाजाला आपल्या कृतीने दाखवून दिले आहे. बाबासाहेब केवळ एका समाजाला मर्यादित नव्हते. बाबासाहेब केवळ एका समाजापुरते, केवळ एका समाजाला उंच स्थानावर नेले नाही, तर बाबासाहेबांनी विचार करून संविधान निर्मिती केली. आज पाहाल तर स्त्रिया पुरुषांना खांदा लावून नाही तर एक पाऊल पुढे आहे. जाता जाता मी एकच सांगेल, भारतरत्न बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आहेत खूप मोठे, भारतरत्न बाबासाहेब आहेत खूप मोठे, त्यांच्यापुढे आम्हाला वाटते सूर्यचंद्रही छोटे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.